मिलेट बारच्यामध्ये जिवंत अळ्या सापडल्या अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय ही अत्यंत गंभीर बाब आहे हे मिलेट्स आपण त्या विद्यार्थी पोरांना देतो त्याच्या कुपोषित बालक आहेत किंवा तिकडे त्याला ते विटॅमिन्स मिळत नाही म्हणून आपण देतो आणि हा कंत्राटदार स्वतःच हो ते ब्रांड तयार करून त्यामध्ये जिवंत अळ्या अध्यक्ष महोदय हे दुसऱ्यांना झालेलं आहे मी आता शिवंशी बोललो आणि ते खाण्यासाठी आता त्याच्यावर बंदी घेतली ठीक आहे पण अध्यक्ष महोदय आज अंगणवाडीमध्ये सुद्धा पनवेल मध्ये हाच प्रकार घडला अध्यक्ष महोदय म्हणजे तिथे सुद्धा त्या महिलांनी असं सांगितलंय की आहाराचे पाकिट उघडताच घाण वाश येतो त्यात मुंग्या असतात पूर्वी कडधान्य मिळायचे पण ते ते वापरले तरी जायचे आत्ताचा पोषणार घरी आणून फेकण्यापेक्षा तो आण न आणलेलाच बरा जिल्हा जे अंकशीत जिल्हे आहेत त्यामध्ये अनेक जिल्ह्यांचा समावेश त्यामध्ये जिल्हा परिषदेच्या म्हणजे शासनानेच दिलेलं काम आहे त्यामध्ये मिलेट बारच्यामध्ये जिवंत अळ्या सापडल्या अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय ही अत्यंत गंभीर बाब आहे हे मिलेट्स आपण त्या विद्यार्थी पोरांना देतो त्याच्या कुपोषित बालक आहेत किंवा तिकडे त्याला ते विटॅमिन्स मिळत नाही म्हणून आपण देतो आणि हा कंत्राटदार स्वतःचे ब्रांड तयार करून त्यामध्ये जिवंत अळ्या अध्यक्ष महोदय हे दुसऱ्यांना झालेलं आहे मी आता शिवंशी बोललो आणि ते खाण्यास आता त्याच्यावर बंदी घातली ठीक आहे पण अध्यक्ष महोदय आज अंगणवाडीमध्ये सुद्धा पनवेलमध्ये हाच प्रकार घडला अध्यक्ष महोदय म्हणजे तिथे सुद्धा त्या महिलांनी असं सांगितलंय की आहाराचे पाखी उघडताच घाण वाश येतो त्यात मुंग्या असतात पूर्वी निदान धानक कडधान्य मिळायचे पण ते ते वापरले तरी जायचे आत्ताचा पोषणार घरी आणून फेकण्यापेक्षा तो आणले न आणलेलाच बरा असं त्या लोक त्या महिलेनी सांगितलं अध्यक्ष महोदय मला एवढाच विषय आहे की आपण या ठिकाणी सूचना द्या या ही जी कंपनी आहे ही कंपनी अनेक विभागामध्ये काम करते अध्यक्ष महोदय आणि या कंपनीमध्ये जे काही हे पुरवलं जातं मिलेट्स न्यूट्रेटिव्ह बार म्हणून मिलेट न्यूट्रेटिव्ह बार म्हणून हे कंपनी अनेक वर्षापासून काम करत आहे मग एफ डी शिवाय तपासणीशिवाय हे सगळे अधिकारी हे स्वीकारतात कसे त्या जिल्ह्यात पुरवठा होतो कसा त्यांचं प्रमाणपत्र असल्याशिवाय स्वीकारू नयेत अशा प्रकारची सूचना सुद्धा अध्यक्ष महोदय हा विद्यार्थ्यांशी जीवघेणा प्रकार आहे अध्यक्ष महोदय अत्यंत गंभीर विषय आहे या कंपनीला ब्लॅकलिस्ट केलं गेलं पाहिजेत मुलांच्या जीवनाशी ते करोडो रुपये कमवत असतात अध्यक्ष महोदय ही कंपनी आणि हा पुरवठादार गेल्या अनेक वर्षापासून हे धंदे करतोय अनेक वर्षापासून म्हणून आपल्याला माझी हात जोडून विनंती आहे या मुलांसाठी हे जे काही पुरवठा होता यामध्ये जर हे सेंट खात असतील कंत्राटदार मिळून आणि हे सेंट खाणाऱ्यांना घाण करणाऱ्यांना आपण आपण सूचना द्यावी आणि यांच्यावर ही कंपनी ब्लॅकलिस्ट करावी आणि या कंपनीकडून काम काढून घ्यावं आणि जे अधिकारी या ठिकाणी पुरवठा करत असताना सहभागी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी अशी आमची अध्यक्ष आपल्याला विनंती आहे अध्यक्ष